कराडच्या कोयना पुलावरून उडी मारण्यासाठी आलेल्या महिलेचे दादा शिंगण यांच्यामुळे वाचले प्राण. दादा शिंगण व पोलिसांनी केले महिलेचे मतपरिवर्तन. पोलिसांच्या सहकार्याने महिलेला पाठवले घरी. त्याचं झालं असं, अक्षय व दशरथ हे दोन तरुण कंपनीत कामाला जात असताना एक महिला कराडच्या कोयना पुलाच्या कटड्यावर चप्पल काढून उडी मारून आत्महत्या करण्याचा प्रयत्न करत असल्याचे मुलांनी पाहिले. याचवेळी दादा शिंगण वारुंजीला जात असताना या दोन मुलांनी त्यांना हाक मारत ही महिला काहीतरी करण्याची शक्यता आहे असे सांगितल्यानंतर दादा शिंगण यांनी त्यांचे मतपरिवर्तन करण्याचा प्रयत्न केला. परंतु त्या ऐकण्याच्या मनस्थितीत नसल्यामुळे दादा शिंगण यांनी त्यांना बोलण्यात गुंतवत कोल्हापूर नाकामार्गे पोलीस स्टेशनपर्यंत आणले. पोलीस स्टेशन समोर येताच दादा शिंगण यांनी फोन केल्यानंतर महिला कॉन्स्टेबल यांनी त्या महिलेला आत नेले. वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजू तहसीलदार व पोलिसांनी त्यांची मनस्थिती ओळखून त्यांचे मतपरिवर्तन करत त्यांना त्यांच्या मुलीच्या ताब्यात दिले. कराड शहर पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी तसेच PSI Deshpande यांनी त्यांना मार्गदर्शन केल्याने त्यांच्या आत्महत्या करण्याच्या विचारामध्ये बदल झाला आणि मायलेकी सुखरूप आपल्या घरी गेल्या. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.